नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करा. साडी आवडली असेल तर ही आपल्याच घरची साडी आहे, तेव्हा तुम्ही घेतली नाही, त्यामुळं मी ब्लाऊज शिवून घातली आहे. तर कॉटनची साडी माझ्या आवडीची कायमसारखी आहे. चला व्हिडिओला आज मी तुम्हाला घेऊन आली आहे विषय तो म्हणजे मनी ब्रेसलेट जे तुम्हाला दिलं आहे मी त्याबद्दलची संपूर्ण माहिती किंवा आणखीन तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर ती माहिती, याबद्दलची माहिती मी तुम्हाला सगळी देणार आहे. काय आहे, कसं वापरायचं आहे, सगळी माहिती. तर व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत ऐका. बिल्लू, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. त्याचबरोबर एक छानसं वाण माझ्या मैत्रिणीनं मला दिलेलं तुम्हाला दाखवायचंय, ते म्हणजे हळदी कुंकाचं वाण. हे ही कछुआ मला दिला आहे वैशूनं. तर thank you Vaishu खूप खूप. तिला 99 9 नंबर माझ्यासाठी शुभ आहे, माझाही 9 नंबर आहे, म्हणून वैशूला 9 द्यायचं होतं काहीतरी, त्यामुळे तिनं हे तिळगुळ मला दिलेलं आहे. तर चला आपण बघूया की ह्याला मल्टी कलर ब्रेसलेट म्हटलं जातं, पण हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट असतं. विविध प्रकारचे क्रिस्टल जे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, परत आरोग्य या गोष्टी घेऊन येतं, त्याला मनी मॅग्नेट ब्रेसलेट असं म्हणतात किंवा याला नवग्रह ब्रेसलेट असं सुद्धा म्हणतात, कारण बरेच सारे ग्रह याच्यामध्ये एकत्र येऊन आपल्याला मनी मॅग्नेटचं काम करत असतात. तर मनी मॅग्नेटमध्ये बुधग्रह सगळ्यात जास्त मजबूत होतो, त्याप्रमाणे माणसाची साती चक्र संतुलित होतात. म्हणजे कोणतेही आजार दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही मनी मॅग्नेट ब्रेसलेट वापरू शकता. त्याच प्रकारे आपल्या अंगामध्ये ज्या ऊर्जा असतात की एखाद्या वेळेस कमी ऊर्जा असतात की आपण डाऊन फील करतो, कधी जास्त ऊर्जा असतात, कधी आपण जास्त ऊर्जावान फील करतो, त्या सगळ्याचे मॅनेजमेंट करायचं काम सुद्धा शरीरातलं मनी मॅग्नेट ब्रेसलेट करतं. त्याचप्रमाणे जीवनामध्ये स्थिरता आणि संतुलन आणायचं काम सुद्धा हाच करतो. आपलं भाग्य चमकतं हे मनी ब्रेसलेट ज्यांना रेकी करून मिळतं. हे आहे तुम्हाला मी साड्यांवर फ्री दिलेलं मनी मॅग्नेट ब्रेसलेट, त्याची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. त्याचप्रमाणे मेंदू शांत ठेवणे, व्यापारात आपल्याला आणखी काय केलं पाहिजे किंवा ऑफिसमध्ये काय केलं पाहिजे किंवा कमवण्याच्या दृष्टीनं काय केलं पाहिजे, हे सगळे विचार चालू होतात हे ब्रेसलेट आपण परिधान केल्यावर. त्याचबरोबर जर हे ब्रेसलेट 16 वर्षाच्या पुढच्या मुलांनी जर धारण केलं तर त्यांचा सुद्धा ज्या मोठ्या परीक्षा असतात त्यामध्ये उत्तीर्ण व्हायचा किंवा त्यांच्या मनासारखे मार्क पडायचा, अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो.
त्याचप्रमाणे मानसिक स्थिरता. मानसिक स्थिरता म्हणजे काय की आपले जसे मूड स्विंग होत असतात, ते मूड स्विंग होणं सुद्धा मानसिक स्थिरता या दृष्टीनं मिळते. जीवनामध्ये जास्तीत जास्त खुशी आपल्या आणण्याचं काम हे ब्रेसलेट करत असतं. छोटी आणि मोठ्या ज्या छोट्या छोट्या आपल्याला कुठं डोकं दुखतं, कुठं काय होतं, जर आपण ह्याला अफर्मेशन दिल्या तर त्या छोट्या छोट्या दुखणं म्हणजे आत्ता डोकं दुखतंय, आत्ता हात दुखतोय, आत्ता अशा ज्या छोटी दुखणी असतात, कारण सेवन चक्र ह्यानं सुद्धा तुमचे संतुलित झालेली असतात, तर तुम्ही त्याला त्या अफर्मेशन दिल्या तर जादूसारखा फरक तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळेल. त्याच प्रकारे ज्यांच्यामध्ये आत्मविश्वासाची कमतरता आहे, पैसा कमवण्यासाठी आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आपली वस्तू लोकांना पटवून सांगणं या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर हे तुमच्याकडे नसेल तर हे ब्रेसलेट ते सुद्धा देतं आणि त्यामुळं त्याला मनी मॅग्नेट हे नाव ठेवलं जातं. आतमध्ये सुद्धा आपल्या आध्यात्मिक ज्ञान म्हणजे आध्यात्मिक ज्ञान, तुमचं ज्ञान, कोणतंही ज्ञान धरा, ज्ञान वाढवायचं काम हे मनी ब्रेसलेट करत असतं. तसंच जी हे असतात ज्योतिषी वगैरे असतात त्यांनी जर वापरलं तर तुमच्या जिभेवर जे भविष्य येईल ते सक्सेस होण्यासाठी सुद्धा मदत होते. मदत होते. याला मनी मॅग्नेट ब्रेसलेट यासाठी म्हटलं जातं की हे वेगळे वेगळे क्रिस्टल घेऊन ह्याला एका एका ह्याच्यामध्ये गुंफलं जातं, त्यामुळं एवढी सारी कामं हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट करतं आणि त्यामुळं तुम्हाला याला मल्टी कलर ब्रेसलेट असं नाव दिलेलं आहे, कारण त्याचे मल्टिप्लाईज उपयोग आहेत खूप साऱ्या गुणांवर. एकटा मनी मॅग्नेट नाही आहे हा, तर हे सगळ्याचं सार आहे आणि हे तुम्हाला मी साडीवर फ्री दिलेलं आहे. वापरायचं कसं, ज्याच्या नावाची रेकी केलेली आहे, ज्यांनी रेकीचे नियम पाळलेले आहेत त्या लोकांनी तुम्हाला पोहोचल्यावर एक 12 तास देवामध्ये ठेवा, धूपबत्ती दाखवा, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही वापरायला सुरुवात करू शकता. आता ज्यांनी लेडीजची नावं दिलेली आहेत त्या सगळ्यांनी डाव्या हातात धारण करायचं आहे आणि जेंट्सनी ज्यांनी नावं दिलेली आहेत त्यांनी उजव्या हातात धारण करायचं आहे. कोणत्याही परिस्थितीत जन्म आणि मृत्यू या ठिकाणी ब्रेसलेट न्यायचं नाही. ब्रेसलेट जर तुमचं आपोआप तुटलं तर समजायचं त्याला नजरबाधा झालेली आहे. त्यामुळं कोणतंही ब्रेसलेट वापरायच्या आधी सुलेमानी हाकी हातात असावा, म्हणजे वाईट दृष्टी जी येते ती सुलेमानी घेतो आपल्या अंगावर किंवा तो तुटतो आणि बाकीची ब्रेसलेट शाबूत राहतात. मनी मॅग्नेट ब्रेसलेट रोज घातलं पाहिजे का, तर असं काही नाही. 8 तास तुम्ही त्याच्या ओऱ्यामध्ये राहिला पाहिजे. तुमच्या पर्समध्ये असू दे, तुमच्या हातात असू दे, तुमच्या उशाखाली असू दे, तुमच्या गाडीत असू दे, कुठंही ते ब्रेसलेट असलं तरी चालतं. या ब्रेसलेटला बाकी कोणी हात लावला तर चालतो का? अजिबात चालत नाही.
ज्यांना ब्रेसलेट घ्यायचंय त्यांना तुम्ही ब्रेसलेटची माहिती देत जा किंवा हा नंबर देत जा आणि इथून घे, हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे एवढं सांगत जा. ह्याला रेकी असते, ह्याला दुसऱ्याचे हात चालत नाहीत हे स्पष्ट सांगत जा. तुमच्या घरातली पती पत्नी आणि मुलं ही ह्याला हात लावू शकतात, कारण मी आता त्या पद्धतीची रेकी देत आहे की बाबा विसरतात पुरुष माणसं, म्हणून आपण नेऊन त्यांच्या हातामध्ये देऊ शकतो किंवा मुलांच्या हातामध्ये आपण देऊ शकतो. म्हणून मी परिवारातल्या प्रत्येकाच्या ह्याच्यावर चालेल, हा परिवारानं हात लावला तर या प्रमाणाचं ह्याच्यावर रेकी असते. दुसरी गोष्ट, किती दिवस वापरायचं? 1 वर्षाची रेकी याला फ्री असते. परत रेकी माझे रिचार्ज 1 वर्षानंतरचे थोडेसे पैसे, फार थोडे पैसे घेते मी. तुम्ही इथे कमेंट करू शकता की ताई किती थोडे पैसे घेते रिचार्ज रेकीला, तर ते घेऊन तुम्ही अनेक वर्ष जेवढे दिवस तुमचं टिकेल तेवढे वर्ष तुम्ही वापरू शकता. ब्रेसलेट तुटलं तर काय करायचं? ब्रेसलेट तुटलं तर तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये ओवून आणू शकता. याच्यातले 3 मणी कमी झाले तरी चालतात, पण 3 मण्यापेक्षा जास्त मणी जर हरवले, 4 वगैरे, तर मग हे ब्रेसलेट बाद झालं. हे ब्रेसलेट तुम्हाला वापरून काही उपयोग नसतो. म्हणून तुटलं तरी कुणाकडनं ज्याच्याकडनं ओवून आणाल त्याच्यानंतर गंगाजलामध्ये ठेवायचं, त्याला धूपदीप बत्ती करून 12 तास देवघरामध्ये ठेवायचं आणि परत तुम्ही त्याला वापरू शकता. त्यावेळी रिचार्ज रेकी घ्यायची अजिबात गरज नाही. ना न कारणानं कुणीतरी तुमच्या हातातनं काढून घेतलं, जे तुमचं घर आहे त्याच्यापेक्षा तुमच्या हातातनं कुणी काढून घेतलं, तुमचं असतं फार विचित्र बायका आहेत, माझं 2 मिनटं मैत्रिणीनं घातलं आणि माझं 2 मिनटं ह्यांनी घातलं आणि असलं तसलं करणाऱ्या, तर असं झाल्यावर तुम्हाला ती रेकी तुटते आणि त्याच्यानंतर तुम्हाला रिचार्ज रेकी ह्याला घेऊन ते परत वापरावं लागतं. तर एवढे सारे फायदे आहेत या मनी मॅग्नेट ब्रेसलेटमध्ये आणि हे चक्क आणि चक्क मी तुम्हाला फ्री दिलं आहे. याची किंमत आहे 1600 रुपये. ज्यांना बुक करायचं असेल त्यांनी बुक करू शकता. ज्यांना मिळालं आहे त्यांनी कसं वापरायचं या सगळ्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर आपण काय चुका केल्या साडी खरेदी करताना हे आता प्रत्येकाच्या लक्षात येईल. याचप्रमाणे मी माझी माहिती तुम्हाला ब्रेसलेटची पूर्णपणे देत राहील. तर चला, मनी मॅग्नेट ब्रेसलेट कसं वापरायचं याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली. ज्यांना हवं असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती 1600 रुपये पे करा. त्याचप्रमाणे आपला स्क्रीनशॉट, माहिती सर्व काही द्या. ज्यांना वाटत असेल हे ब्रेसलेट महाग आहे त्यांनी मला टाटा बाय बाय करा, कारण खूप सारे लोक आहेत त्यांना हवं आहे. त्यामुळं ज्यांना शंका आहे त्यांची भिडकम झाली तरच जास्त चांगलं आहे आपल्या परिवारासाठी असं मला वाटतं. तर हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट 16 वर्षाच्या पुढं कोणीही वापरू शकतं, स्त्री पुरुष सगळेजण वापरू शकतात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हे नाही. मला असं वाटतं की सगळे तुमचे प्रश्न मी सोडा. पिरियडमध्ये वापरायचं का, तर वापरायचं, त्याचा काही संबंध नाही. नॉनव्हेज खाताना वापरायचं का, तर वापरायचं, त्याचा आणि ह्याचा सुद्धा काही संबंध नाही. कोणत्याही देवकार्याचा आणि ह्याचा संबंध नाही. ब्रेसलेटला कधी हळदी कुंकू फुलं असलं काही व्हायची गरज नाही. क्रिस्टल हा एक वेगळा आहे, रत्न ही एक वेगळी असतात, त्यामुळे ह्याला कोणत्याही प्रकारची गरज नाही. हा फक्त चार्ज होतो तो म्हणजे सेलेनाइट प्लेटवर चंद्राच्या प्रकाशामध्ये नाही तर माझ्या रेकीनं. तीनच प्रकार ह्याला चार्जिंग करायचे आहेत, त्यामुळं सेलेनाइट ट्रे सुद्धा जरूर घ्या की तुम्ही रोज त्यामध्ये ठेवाल आणि तो रोज रिचार्ज होत राहील. रेकी नाही होणार, रिचार्ज होत राहील. तर त्यासाठी सेलेनाइट ट्रेचा आपला पुरा कॉम्बोसुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.